और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कॅमेरे मॅन्युअली कसे बघितले जातील? त्याला AI बेस पाहिजे सर.
त्यामुळं AI base आहे ना.
हां, म्हणजे मॉब जर झाला एका ठिकाणी तर तो लगेच तो कॅमेरा समोर आला पाहिजे.
हो हो, फेस रिकग्निशन आहे, नंबर प्लेट रिकग्निशन आहे, AIचा डेटाबेस आहे, हे सगळं आपण त्याच्यामध्ये केलं आहे.
ओके.
भारतामधलं सगळ्यात लेटेस्ट हे तुमचं इन्फ्रारेड तो लाईन क्रॉस झाली ते सुद्धा दिसलं, ते ट्रॅफिक कंट्रोलमध्ये आपल्याला करायचं आहे, केलेलं आहे आपण.
ओके. हां.
त्यामुळं
गुन्हे घडल्यावर पोहोचणारे पोलीस असा शिक्का पुसण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालय सज्ज झालंय. परिमंडळ 4 मधील 8 पोलीस ठाण्याच्या हद्दीत बसवण्यात येत असलेल्या कॅमेऱ्यांचं थेट प्रक्षेपण हे ज्या कंट्रोल रूममध्ये चालणार आहे त्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. विशेष म्हणजे AI base सॉफ्टवेअरमुळे एखाद्या ठिकाणी गर्दी झाल्यावर त्या कॅमेऱ्याचा व्हिडिओ थेट कंट्रोल रूमच्या टीव्हीवर दिसणार असल्यानं पोलीस काही क्षणात तिथे पोहोचणार असल्याचं यावेळी डुंबरे यांनी सांगितलंय. उल्हासनगर पोलीस परिमंडळ 4च्या हद्दीत उल्हासनगर, मध्यवर्ती, विठ्ठलवाडी, हिल लाईन, अंबरनाथ, शिवाजीनगर, बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम या 8 पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. या 8 पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुख्य चौक तसेच रस्त्यांवर असे मिळून एकूण 1593 कॅमेरे बसवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यासाठी संवेदनशील भागात प्रत्येक मुख्य चौकात कॅमेरे लावण्यासाठी खोदकाम करून पोल लावण्यात येत आहेत. या कॅमेऱ्यांचं थेट प्रक्षेपण हे परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या कार्यालयाजवळील कंट्रोल रूम इथे दिसणार आहे. यासाठी ईगल कन्स्ट्रक्शन या कंपनीने स्वखर्चाने अद्ययावत असा CCTV control room उभारून दिलाय. या कंट्रोल रूममध्ये 2 टीव्ही तसेच वातानुकूलित यंत्रणा बसवण्यात आली आहे. या अद्ययावत कंट्रोल रूमचं उद्घाटन शनिवारी दुपारी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कल्याण परिक्षेत्राचे अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, शंकर आवताडे, अशोक कोळी, शब्बीर सय्यद आदी पोलीस पदाधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते.
मुख्यतः हे उल्हासनगरचं जे कंट्रोल रूम आहे, नियंत्रण कक्ष, याचं आधुनिकीकरण केलं गेलं आणि अतिशय चांगल्या सुविधा, कॉन्फरन्स रूम असेल किंवा CCTVचं व्ह्यूइंग सेंटर असेल, अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था असेल, रेस्टरूम असेल, या सर्वांची चांगली व्यवस्था ही या आधुनिकीकरणाच्या निमित्तानं झाली. त्यासाठी ज्या उल्हासनगरमधल्या स्थानिक नागरिकांनी देखील सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचा सत्कार आणि याचं कंट्रोल रूमचं अधिकृतपणे औपचारिकपणे उद्घाटन करणं हा यातला एक भाग होता. त्यानंतर महिलाविषयक जे गुन्हे आहेत, ज्या गुन्ह्यांमध्ये लवकरात लवकर चार्जशीट दाखल करणं आणि त्यानंतर कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय मिळवून देणं, या प्रक्रियेमध्ये ज्या अधिकारी आणि अंमलदारांनी सक्रिय सहभाग घेतला तर त्यांना देखील आपण सन्मानित केलेलं आहे आणि ज्यांनी गुन्हे प्रकटीकरणामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना देखील आपण आज सन्मानित केलेलं आहे.
Police Naik Bhimrao Shelke, Ulhasnagar. P Awtade sir, मध्ये
स्वतः तपास करणाऱ्यांनाच द्यायचं फक्त. हे असं CGFA म्हणून द्यायचं नाही.
PSI प्रति पोलीस शिपाई अतुल वाघमोडे, मध्यवर्ती पोलीस स्टेशन. महिला PSI Rupali Salve, Hill Line police station.
अभिनंदन.
Police शिपाई Suresh Bade, Hill Line police station. ASI Bhanudas Katkar, Hill Line police station. Police Naik Jitendra Chatur.
नाही, मागे आलो ना.
महिला PSI Dilip Dhumne, Badlapur Paschim police station.
एकच आहे.
सुशांत या पुढं.
Sir, द्वितीय क्रमांक आलेला अंबर.
अभिनंदन. या या.
तिसरा क्रमांक आहे उल्हासनगर डीबी.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.